हॅलो फ्रेंड्स वेलकम टू इंग्लिश स्पीकिंग कोर्स मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अजय व विजय या दोन मित्रांमधील संवाद बऱ्याच दिवसाने रस्त्यावर भेटलेल्या या दोन मित्रांच्या संवादातून आपण इंग्रजी शिकणार आहोत तेव्हा हा संवाद लक्षपूर्वक ऐका आणि इंग्लिश बोलायला शिका हाय अजय कसा आहेस हाय अजय हाउ आर यू हाय अजय हाउ आर यू मी ठीक आहे विजय तुझं सांग आय एम गुड विजय यू टेल आय एम गुड विजय यू टेल मी पण ठीक आहे आय एम फाईन टू I एम fine टू तू खूब दिवसलापियर्ड आफ्टर मेनी डेज यू एपियर्ड आफ्टर मेनी डेज तू कु आर यू going somewhere? आर यू going somewhere? होय। मी बाजारात जात आहे यस आय एम गोईंग टू मार्केट यस आय एम गोईंग टू मार्केट अजय माझं ऐक अजय लिसन टू मी अजय लिसन टू मी हो बोल काय झालं यस yes, स्पीकआउट व्हॉट हॅपंड यस स्पीकआउट व्हॉट हॅपंड थांब मी पण येतो वेट आय विल गो अलॉग वेट आय विल गो अलॉग तुला काय खरेदी करायची आहे व्हॉट यू हॅव टू बाय हॉट यू have टू बाय मला काही कपडे खरेदी करायचे आहेत आय वॉन्ट टू बाय सम क्लोथ्स आय वॉन्ट टू बाय सम क्लोथ्स अच्छा ठीक आहे ओके फाईन ओके फाईन पण मी कपड्याच्या दुकानात जाणार नाही बट आय एम नॉट गोइंग टू द क्लोथिंग स्टोर बट आय एम नॉट गोइंग टू द क्लोथिंग स्टोर हरकत नाही नो प्रॉब्लेम नो प्रॉब्लेम मला वाटेत सोड ड्रॉप मी ऑन द वे ड्रॉप मी ऑन द वे ठीक आहे माझ्यासोबत चल ओके कम विथ मी ओके कम विथ मी अजय तुझे काम कसे चालले आहे ते सांग अजय टेल मी हाऊ हो इज युअर वर्क गोइंग अजय टेल मी हाऊ हो इज युअर वर्क गोइंग बस देवाचा आशीर्वाद आहे जस्ट गॉड ब्लेसेस जस्ट गॉड ब्लेसेस अरे छान आहे ओ दॅट्स गुड ओ दॅट्स गुड आणि तुमच्या घरात सगळे कसे आहेत अँड हाऊ इज एव्हरी वन इन युअर हाऊस अँड हाऊ इज एव्हरी वन इन युअर हाऊस सर्व चांगले आहेत ऑल आर गुड ऑल आर गुड तू सध्या कुठे काम करतोस व्हेअर आर यू वर्किंग राईट नाऊ व्हेअर आर यू वर्किंग राईट नाव मी बॉश कंपनीत काम करतो आय एम वर्किंग ॲट द बॉश कंपनी आय एम वर्किंग ॲट द बॉश कंपनी अरे खरंच ती खूप छान कंपनी आहे ओ रिअली दॅट्स अ ग्रेट कंपनी ओ रिअली दॅट्स अ ग्रेट कंपनी तिथे तुझी पोस्ट काय आहे हॉट इज युअर पोस्ट देअर हॉट इज युअर पोस्ट देअर मी सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करत आहे I am working as a software engineer. I am working as a software engineer. He I khup Chanvatli. That's really nice to hear. That's really nice to hear. Daniavad Vijay. Thanks Vijay. Thanks Vijay. आजकाल तू काय करत आहेस सो व्हॉट आर यू अप टू नाऊ अ डेज सो व्हॉट आर यू अप टू नाव अ डेज आणि बाय द वे तू का दुःखी आहेस अँड बाय द वे व्हाय आर यू सॅड अँड बाय द वे व्हाय आर यू सॅड काय सांगू मित्रा व्हॉट टू टेल फ्रेंड व्हॉट टू टेल फ्रेंड बॉसने मला काढून टाकले आहे बॉस हॅज फायर्ड मी बॉस हॅज फायर्ड मी का काय झालं व्हाय हॉट हॅपंट व्हाय हॉट हॅपंट काही नहीं मित्रा बस असच नथिंग फ्रेंड जस्ट लाइक दैट नथिंग फ्रेंड जस्ट लाइक दैट मी तुझा मित्र है आई एम युअर फ्रेंड आई एम युअर फ्रेंड हवे तो तू मला संगू शकतो यू कैन टेल मी इफ यू वॉन्ट यू कॅन टेल मी इफ यू वॉन्ट मी ऑफिसला उशिरा पोहोचायचो आय यूज टू रीच लेट टू द ऑफिस आय यूज टू रीच लेट टू द ऑफिस पण असे का बट व्हाय सो बट व्हाय सो कारण माझ्याकडे स्वतःचे वाहन नाही बिकॉज आय डोंट हॅव माय ओन व्हेकल बिकॉज आय डोंट हॅव माय ओन व्हेकल यात काय मोठी गोष्ट आहे व्हॉट्स द बिग डील इन दिस व्हॉट्स द बिग डील इन दिस तू खरेदी का करत नाहीस व्हाय डोंट यू बाय व्हाय डोंट यू बाय माझ्याकडे इतके पैसे नाहीत आय डोंट हॅव दॅट मच मनी आय डोंट हॅव दॅट मच मनी तू कर्जासाठी अर्ज करू शकतो यू कॅन अप्लाय फॉर अ लोन यू कॅन अप्लाय फॉर अ लोन चांगली कल्पना आहे इट्स गुड आयडिया इट्स गुड आयडिया मी त्याबद्दल विचार करेन आय विल थिंक अबाउट इट आय विल थिंक अबाउट इट विचार करू नकोस डोंट थिंक डोंट थिंक फक्त ते कर जस्ट डू इट जस्ट डू इट उद्या बँकेत जा गो टू द बँक टुमारो गो टू द बँक टुमारो तुझी समस्या सुटेल युअर प्रॉब्लेम विल बी सॉल्व्ह युअर प्रॉब्लेम विल बी सॉल्ड मी तुझ्या सोबत येईन आय विल कम अलॉंग विथ यू आय विल कम अलाँग विथ यू शक्य तितके मी तुला मदत करेल ॲज मच ॲज पॉसिबल आय विल हेल्प यू ॲज मच ॲज पॉसिबल आय विल हेल्प यू इतके कठिन इट्स नॉट टफ इट्स नॉट टफ तू हे करू शकतोस यू कैन डू इट यू कैन डू इट विश्वास ठेव हैव फेथ हैव फेथ ठीक है धन्यवाद ओके थँक्स ओके थँक्स उद्या लवकर ये कम अर्ली टुमारो कम अर्ली टुमारो मी तुझी वाट पाहिन आय विल वेट फॉर यू आय विल वेट फॉर यू ठीक आहे मला आता खाली उतरव ओके okay, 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 टेक मी डाउन नाउ ओके टेक मी डाउन नाउ आता मी जो नाउ आई एम लिविंग नाउ आई एम लिविंग ठीक है बाय स्वत घे ओके बाय टेक केयर ऑफ युअर सेल्फ ओके बाय टेक केयर ऑफ युअर सेल्फ